ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड तालुक्यात ग्रामीण मार्ग 57चं काम अडथळ्यात, काही शेतकऱ्यांकडून 200 मीटरवर अतिक्रमण. चंदगड तालुक्यातील खालसा गुडवळेपैकी आंबेमाळ ते गुडवळे धनगरवाडा या ग्रामीण मार्ग 57च्या कामाला अलीकडेच मोठा अडथळा निर्माण झाला असून रस्ता पूर्णत्वास जाणं पुन्हा एकदा अनिश्चित बनला आहे. या संदर्भात ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच धुळू विठू फोंडे यांनी जिल्हा अधिकारी कोल्हापूर यांना अधिकृत निवेदन दिलं आहे.
या रस्त्यासाठी यापूर्वी जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून 30 लाखाचा निधी मंजूर झाला होता. तर त्यानंतर पंतप्रधान सडक योजनेतून आमदार शिवाजीराव पाटील यांनी 1 कोटी रुपयांचा निधी आणला आहे. या निधीतून रस्ता पूर्ण होणं अपेक्षित असताना काही शेतकऱ्यांनी 200 मीटर भागात अतिक्रमण करून काम पूर्णपणे थांबवलं असल्याचं निवेदनात नमूद आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी स्वतः मार्ग पाहून तातडीने काम सुरू करण्याचे आदेश दिले होते. परंतु 9 डिसेंबर 2025 रोजी सर्कल अधिकारी राजश्री पंचडी, तलाठी अश्विन पवार, सामाजिक कार्यकर्ते शांताराम पाटील, भीमराव पाटील आणि ग्रामस्थ कामाला पोहोचताच काही शेतकऱ्यांनी रस्ता कामकाज रोखून धरल्याचे समोर आले. ग्रामस्थांच्या मते हा रस्ता सरकारी नोंदीतील अधिकृत मार्ग असून धनगरवाडा वस्ती स्थापन झाल्यापासून येथे वहिवाट सुरू आहे. विद्यार्थ्यांसह सर्व रहिवाशांना या रस्त्याची अत्यंत आवश्यकता आहे. मंजूर झालेला निधीही धनगरवाडीच्या विकासासाठीच वापरला जावा अशी मागणी करण्यात आली आहे. सरपंच धुळू फोंडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात स्पष्ट नमूद केलं आहे की काही व्यक्ती स्वतःच्या सोयीसाठी रस्ता बदलण्याचा प्रयत्न करीत आहेत. जिल्हा प्रशासनाने प्रत्यक्ष चौकशी करून मार्ग मोकळा करून द्यावा आणि रस्ता तातडीने पूर्ण करावा. निवेदनाची प्रत आमदार शिवाजीराव पाटील, प्रांत अधिकारी गडहिंग्लज, तहसीलदार चंदगड आणि गटविकास अधिकारी यांनाही पाठवण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.